50-50 कोटींची ऑफर देण्यात आली. कर्नाटकचे मुख्यमंत्री sidhhramayya यांनी भाजपवरील आरोप केलेले आहेत आणि या आरोपांना आता खळबळ उडालेली आहे. काँग्रेसच्या 135 आमदारांपैकी 50 आमदारांना फोडण्यासाठी 50-50 कोटींची ऑफर देण्यात आल्याचा त्यांचा दावा आहे. तर महाराष्ट्रानंतर कर्नाटकातही आमदारांना भाजपकडून 50 कोटींची ऑफर देण्यात आली आहे असं sidhhramayya म्हणाले. कर्नाटकातील congress सरकार पाडण्यासाठी भाजपचं ऑपरेशन कमळ अर्थात ऑपरेशन लोटस हे सुरू असल्याचा sidhhramayya यांनी आरोप केला.
ಹೇಗಾದ್ರೂ ಮಾಡಿ sidhhramayya ಸರ್ಕಾರ ಕಿತ್ತಾಕ್ಬೇಕು ಅಂತೇಳಿ 50,000 ರೂಪಾಯಿಗಳನ್ನ ಒಬ್ಬೊಬ್ಬ, ಅಲ್ಲ ಸಾರಿ, 50 ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿಗಳನ್ನ ಒಬ್ಬೊಬ್ಬ MLAಗೆ ಆಫರ್ ಮಾಡೋದು. 50 ಕೋಟಿ, 50 ಜನ MLAಗಳಿಗೆ 50 ಕೋಟಿ ಕೊಡ್ತೀವಿ ಅಂತಂದು.
मग मला असं वाटतं का आमदारांनी मजबूत राहणं गरजेचं आहे. आखरी ज्या ज्या पक्षाचे आमदार आहे, आता तुम्ही सांगा अशोकराव चव्हाणसारखा माणूस 2 वेळा मुख्यमंत्री आला आणि तो भाजपमध्ये जातोय, तर काँग्रेसचा नेमका अजेंडा काय आहे, congress किती अंतर्गत मजबूत आहे हे तपासणं गरजेचं आहे.